नमस्कार रसिको, आपल्या सर्वांचे आवडते अभिनेते आणि golden era of Indian film music, सुवर्णकाळातील गाण्यांच्या जेव्हा आठवणी निघतात त्यात राजकपूर या अभिनेत्याची, निर्माता दिग्दर्शकाची बहुश्रुत व्यक्तिमत्वाची आठवण अगदी अग्रक्रमाने निघते. आणि हे 2024 वर्ष हे राजकपूर यांच्या जन्मशताब्दीचं वर्ष सर्वत्र साजरं केले जात आहे. तुमच्याही वाचण्यामध्ये आलं असेल 100 इयर्स ऑफ राजकपूर, इंटरनेटवर खूप दिसतात ह्या पोस्ट सध्या. तर आपणही आपलं एक रसिक राज कपूरचे चाहते या भूमिकेतून या 4-5 एपिसोडचा हा विशेष कार्यक्रम आपण करतो आहे की गाण्याच्या आठवणी, आणि सगळ्यांना तुम्हाला आवडतं आहे याचा फार आनंद वाटतो मला. आजच्या शेवटच्या भागात एपिसोड नंबर 5मध्ये आपण राज कपूरच्या RK फिल्म्सच्या सिनेमांच्या गाण्याच्या आठवणी करूया. गेल्या काही एपिसोडमध्ये आपण RK फिल्म्सच्या व्यतिरिक्त राज कपूरांनी ज्या चित्रपटातून भूमिका केल्या त्यातील गाण्यांच्या आठवणी केल्या. राजकपूर हा अभिनेता म्हणून आपण जेव्हा पडद्यावर पाहतो तेव्हा त्याचं वैशिष्ट्य जाणवतं ते नैसर्गिक अभिनय आणि काळजाला हात घालेल असे कथानकावरचे त्यांचे चित्रपट म्हणजे जगभरातल्या प्रेक्षकांना अपील झाले. ते त्यातल्या साधेपणाच्या भूमिकेमुळं त्यांचा तो गेटअप असेल, मेकअप असेल, ते व्यक्तिरेखा असेल. आणि संगीताविषयी बोलायचं झालं तर राज कपूरच्या चित्रपटाचा संगीत हा अविभाज्य भाग होता. शंकर जयकिशन ही जोडी, गीतकार शैलेंद्र हसरत ही जोडी, लता मंगेशकर, मुकेश, रफी गायक, मन्ना डे ही सगळे गायक मंडळी आणि स्वतः राजकपूर, ज्याला असं म्हणतात की एक एक एकापेक्षा एक रत्न व्यक्ती राज कपूरच्या RK फिल्म्सच्या टीममध्ये सहभागी होत्या. त्यामुळंच राज कपूरचं कुठलंही पिक्चर RK बॅनरचा काढा, त्यात गाणेच गाणे तुम्हाला आणि एकापेक्षा एक सरस. त्यामुळे शंकर जयकिशन यांच्या रेकॉर्डमध्ये सगळ्यात जास्त अल्बम सक्सेसफुल होण्याचं जे रेकॉर्ड आहे त्यात RK फिल्मच्या सगळ्या सिनेमाचा फार मोठा वाटा आहे. तर कालच्या किंवा आधीच्या एपिसोडमध्ये AVM प्रॉडक्शनचा एक सुपरहिट लोकप्रिय म्युझिकल हिट जो राजकपूर नरगिसचा आणि शंकर जयकिशनच्या संगीताशी निगडीत आहे, ओळखला जातो, तो आहे चोरी चोरी. या सिनेमामध्ये लता मंगेशकर आणि मन्नाडे आणि पडद्यावर राजकपूर आणि नरगिस यांच्यावर चित्रित केलेली तीन अजरामर युगलगीतं, त्या गाण्यांच्या काही ओळी आपण आठवण करूया. पहिलं आहे, ये रात भीगी भीगी ये मस्त फिजाए, उठा धीरे धीरे वो चांद प्यारा प्यारा. आणि दुसरं आहे, आजा सनम मधुर चांदनी में हम मिले तो वीराने भी आ जाएगी बहार, झूमे लगेगा आसमान. आणि तिसरं आहे, पडद्यावर आपल्याला राजकपूर, नरगिस आणि त्यांना ड्रीम स्वप्नामध्ये आपणच दिसतो कठपुतलीच्या वेशामधलं अतिशय सुंदर ठेकेदार गाणं मन्नाडे आणि लता मंगेशकर यांच्या आवाजातलं, जहाँ मैं जाती हूँ वहीं चले आते हो, चोरी चोरी मेरे दिल में समाते हो, ये तो कहोगे तुम मेरे कौन हो, हमसे न पूछो कि तुम मेरे कौन हो. ते चोरी चोरीचं आठवण आपण या आजच्या शेवटच्या भागात आवर्जून करत आहोत. यानंतर 1951 आवारा हूँ. आजही जगभरात राज कपूरचं हे टायटल सॉन्ग आणि चित्रपट आवारा लोकप्रिय आहेत. यामध्ये फारसे ऐकले न जाणारं एक गाण्याची आठवण आपण करूया मुकेश आवाजातलं, हम तुझसे मोहब्बत करके सनम, हम तुझसे मोहब्बत करके सनम, रोते भी रहे हसते भी रहे, रोते भी रहे हसते भी रहे. नंतर 1953चा आह, याच्यामध्ये सुद्धा मुकेशच्या आवाजातल्या गाण्याच्या आठवणी आपण करू काही. रात अंधेरी दूर सवेरा, बर्बाद है मैं जहाँ, ओ रात अंधेरी दूर सवेरा. आहमध्ये लता मंगेशकर आणि मुकेश यांच्या आवाजातलं युगलगीत खूप लोकप्रिय आहे. जाने न नजर पहचान जिगर, ये कौन जो दिल पर छाया, मेरा अंग अंग मुस्काया, मेरा अंग अंग मुस्काया, जाने न नजर पहचान जिगर, ये कौन जो दिल पर छाया, मेरा अंग अंग मुस्काया. आणि आमधलंच आणखीन एक लता मंगेशकर आणि मुकेश यांच्या आवाजातलं युगलगीत, आजा रे आजा रे अब मेरा दिल पुकारा, रो रो के गम भी हारा, बदनाम न हो प्यार मेरा, आजा रे. आणि 1955चा सुपरहिट राजकपूर RK फिल्मचा श्री 420. यामध्ये सुद्धा खूप गाणे आहेत, तर त्यातल्या काही मोजक्या गाण्याच्या आठवणी आपण करूया. टायटल सॉन्ग तर आहेच आहे, मेरा जूता है जापानी, ये पतलून इंग्लिस्तानी, सर पे लाल टोपी रूसी, फिर भी दिल है हिंदुस्तानी, मेरा जूता है जापानी. आणि मन्ना डे, लता मंगेशकर यांच्या आवाजातलं युगलगीत, प्यार हुआ इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता है दिल. आणि मन्ना डेच्याच आवाजातला आणखीन एक सोलो सॉन्ग, पडद्यावर राज कपूर आहे, दिल का हाल सुने दिलवाला, दिल का हाल सुने दिलवाला, सीधी सी बात ना मिर्ची मसाला, कह के रहेगा कहने वाला, दिल की बात सुने दिलवाला. यामध्ये गाण्यामध्ये राज कपूरची संगीताची सूक्ष्म जाण म्हणतात किंवा संगीताच्या ठेक्याबद्दलचं, वाद्यावरचं त्याचं वाद्य वाजवण्याचं प्रभुत्व, या सगळ्या गोष्टी या दिल का हाल सुनेवाला त्यांनी इतका अप्रतिम डफ वाजवलेला आहे की जसं ओरिजिनल राज कपूरच वाजवतो आहे असा अनुभूती राज कपूरच्या सगळ्या पिक्चरमधल्या सगळ्या गाण्यात येते आपल्याला. आणि 1956चा जागते रहो, यामध्ये राज कपूर आणि नरगिस ही जोडी शेवटची दिसली होती आणि या जागते रहोमध्ये संगीतकार होते सलील चौधरी. त्यातलं मुकेशचं गाणं पडद्यावर मोतीलाल या चरित्र अभिनेत्याच्या तोंडी आहे आणि राज कपूरसुद्धा दिसतो आपल्याला. जिंदगी ख्वाब है, ख्वाब में झूठ है क्या और भला सच है क्या, जिंदगी ख्वाब है. आणि जागते रहोमधलं एक लता मंगेशकर यांच्या आवाजातलं, ज्याला सकाळचं प्रभात गीत किंवा भूपाळीसुद्धा म्हणता येईल असं, जागो मोहन प्यारे जागो, नवयुग चूमे नैन तुम्हारे, जागो मोहन प्यारे. जागते रहोचे गीतकार होते शैलेंद्र आणि प्रेम धवन आणि संगीतकार शैलेंद्र आपलं सलील चौधरी. तर बाकीच्या सिनेमाला अर्थातच शंकर जयकिशन, गीतकार हसरत जयपुरी आणि शैलेंद्र. या पाचव्या भागामध्ये काही राज कपूरचा एपिसोड पूर्ण होत नाही. अजून एक एपिसोड आपण यानंतर सादर करणार आहोत.
हा एपिसोड कसा वाटला? आपले अभिप्राय द्या, प्रतिसाद द्या, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, भेटू नव्या एपिसोडमध्ये.